nandurbarच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये एक अनोखा प्रयोग करण्यात आलेला आहे. तो प्रयोग आहे लाल मुळ्याचा. साधारण आपण बाजारामध्ये बघतो तो पांढऱ्या कलरचा mula आपल्याला पाहायला मिळतो, मात्र आता लाल मुळ्याची देखील यशस्वी शेती कृषी विज्ञान केंद्रात करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो कशा पद्धतीने हा पूर्ण लाल रंगाचा हा, अ, mula आहे. याला फ्रेंच mula देखील म्हटलं जातो. विदेशात जास्त करून हा पिकवला जातो. त्यानंतर आता सातपुड्यात देखील याचा प्रयोग, प्रयोग जो आहे तो यशस्वी करण्यात आलेला आहे. साधारण बीट सारखी याचा आकार आहे. नेमकं याची लागवड कशी केली जाते, काय याचे गुणधर्म, आपल्यासोबत कृषी विज्ञान केंद्राचे कृषी तज्ज्ञ डॉक्टर गुर्वे सर आहेत. अ, सर, कशा पद्धतीने याची लागवड केली जाते, काय याचे गुणधर्म आहे?
अ, याची लागवड आपण बियाणामार्फत करत असतो आणि आज, अ, हा, हा, अ, ही जे, अ, भाजी आहे ही आपण हिवाळ्यामध्ये लावत असतो. या पिकाचा जर आपण कालावधी जर बघितला तर जवळपास पस्तीस ते चाळीस दिवसाचा या पिकाचा कालावधी असतो. आणि जर याच्यामध्ये आपण औषधी गुणधर्म जर बघितले तर याच्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट याच्यामध्ये बघायला मिळते. सोबतच आपल्याला याच्यामध्ये अँथोसायनिन पिगमेंट जो शरीरासाठी महत्त्वाचा असतो ते पण आपला, आपल्याला याच्यामध्ये सगळ्यात जास्त बघायला मिळतं.
अ, कोणत्या रोगांसाठी हा सर्वात जास्त कारणीभूत?
अ, हा सगळ्यात जास्त कॅन्सर जे आपण म्हणतो त्याला जर आपल्याला प्रिव्हेंट करायचं आहे तर त्यासाठी हा सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो. सोबतच जेव्हा आपल्याला डिटॉक्सिफिकेशन करायचं असतं शरीराचं तर हा लिव्हर आणि स्टमकसाठी सगळ्यात जास्त चांगला मानला जातो.
अ, कशा पद्धतीने याचा भाव कसा असतो आणि मार्केटपेक्षा कशा किमतीने हा विकला जातो?
जर आपण, अ, मार्केटचं लक्षात घेता nandurbar जिल्ह्यामध्ये तुम्हाला लाल mula कुठे, अ, बघायला मिळणार नाही. तर आपल्याला कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपण आपल्याला जवळपास आपलं जे स्टॉल लागलेलं आहे ते आपल्याला ऐंशी ते शंभर रुपये किलो याला भाव मिळालेला आहे. जर साध्या मुळ्याचा जर आपण भाव बघितला तर आपल्याला वीस ते तीस रुपये किलो मिळत असतो.
तर नक्कीच साध्या मुळ्यापेक्षा सर्वात जास्त भाव जो येतो या लाल मुळ्याला मिळतो. कॅन्सरसाठी अत्यंत लाभदायक असा हा लाल mula मानला जातो. फ्रेंच mula म्हणून देखील याची ओळख आहे आणि याचाच उत्पन्न यशस्वी प्रयोग हा कृषी विज्ञान केंद्रात करण्यात आला आहे. येणाऱ्या काही कालांमध्ये सातपुड्याच्या प्रत्येक आदिवासी बांधवांना याचं प्रशिक्षण देऊन त्यांना देखील या लाल मुळ्याची लागवड करण्यासंदर्भात मार्गदर्शन जे आहे ते कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. nandurbarहून सागर निकवाडे, saamtv news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.